आमचे पोलीस आमचा अभिमान या घोषवाक्यासह शहरात आयोजित मॅरेथॉनला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाने नागरिकांमध्ये आरोग्य आणि शांततेबद्दल जागरूकता निर्माण केली. सप्ताहाच्या शेवटच्या सुट्टीच्या मूडमध्ये असलेल्या लोकांनी येथील सीपीएड मैदानावरून सुरू झालेल्या मॅरेथॉनमध्ये उत्साहाने भाग घेतला.
Like what I believe, the police and the public should always be part of the same team. We should always work together. And just as you have come together to be with us for this run, I hope you will keep on being with us in the future. You keep on supporting us, and you be part of the team to which we belong all together. Thank you, and all the best for the run.
Hello Belagavi, ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನಿಮ್ನೆಲ್ಲ ನೋಡಿ ತುಂಬಾ ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇವತ್ತಿನ ಈ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್, ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ, ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆ, ಈ ಪೊಲೀಸ್ ರನ್ಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ದೀರಾ, ತುಂಬಾ ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನೀವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಈ ಒಂದು ಪೊಲೀಸ್ ರನ್ಗೆ ಒಂದು ಧ್ಯೇಯ ಇದೆ, ಅದು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕವನ್ನ ನಶೆ ಮುಕ್ತ ಅಂದ್ರೆ ಡ್ರಗ್ಸ್ ಮುಕ್ತವಾಗಿ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋಂಥದ್ದು. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ನೀವು ನಮ್ ಜೊತೆ ಇದ್ದೀರಿ ತಾನೇ? ಸೂಪರ್. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಇನ್ನೊಂದೆರಡು ಧ್ಯೇಯನ ಇಟ್ಕೊಂಡಿದೀವಿ, ಅದು ಫಿಟ್ನೆಸ್ ಫಾರ್ ಆಲ್ ಅಂತ. ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸರು ಎಲ್ಲರೂ ಫಿಟ್ನೆಸ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಗಮನ ಕೊಡ್ತಾರೆ, ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿರಿ. ಎಲ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕವನ್ನ ಡ್ರಗ್ಸ್ ಮುಕ್ತ ಮಾಡ್ತೀವಿ ತಾನೇ? ಸೂಪರ್. ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿಗೆ ಹೆಮ್ಮೆ.
राज्य आणि परराज्यातील लोकांप्रमाणेच परदेशी स्पर्धकांचाही सहभाग विशेष आकर्षण ठरला. पुरुषांच्या 10 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये अनिकेत शिंगारे प्रथम, सुनील डी द्वितीय आणि चेतन कश्यप तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले. महिलांच्या 10 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये वैष्णवी रावळ प्रथम, अक्षता मजुकर द्वितीय आणि नक्षा मांगरकर तृतीय स्थानावर राहिले. पुरुषांच्या 5 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये तेजस नेमडे प्रथम, भूषण कदम द्वितीय तर गणेश हिरोजी तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. महिलांच्या 5 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये अपूर्वा नाईक प्रथम, सृष्टी जुवेकर द्वितीय आणि अनघा शानबाग तृतीय क्रमांकावर राहिल्या. पोलीस विभागासाठी विशेषतः आयोजित 10 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये महांतेश दमन्नावर प्रथम, दर्यप्पा बडनूर द्वितीय आणि संगप्पा गोरवर तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले. 5 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये शिवानंद राठोड प्रथम, लक्ष्मण उडेगड्डी द्वितीय तर रमेश मबनूर तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.